रेड झोनमध्ये आपण आतापर्यंत पाहिलं भोसरी दिघी रेड झोन, नंतर इकडे तुम्ही यमुनानगरचा एक भाग काही रेड झोनमध्ये येतो. आता दुसरा एक तिसरा टापू जो महत्त्वाचा आहे तो किवळे विकासनगरचा काही भाग रेड झोनमध्ये येतो. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहर विकास आराखडा जो सुधारित विकास आराखडा महापालिकेचा आहे तो चौदा मे रोजी जाहीर झाला. वेबसाईटवर तो प्रसिद्ध आहे. त्याच्या आता हरकती सूचनांसाठी साठ दिवसांची मुदत आहे. साधारण या आराखड्यामध्ये कुठे काय आहे त्याचा आपण साधारण विश्लेषण देत असतो. लोकांना माहिती व्हावी आणि लोकांनी त्यांच्या त्यांच्या जागा किंवा त्यांचा परिसर या संदर्भामध्ये विकास आराखड्यामध्ये त्याचा सहभाग नोंदवावा. काही चुकीचं असेल तर त्या संदर्भात हरकत घ्यावी, तर त्यांना काही त्याच्यात सूचना करायची असेल तर ते सूचनाही लेखी करू शकतात. सर्वांना तो अधिकार आहे. फक्त जागा मालकच किंवा फ्लॅट मालक किंवा ज्यांची जागा बाधित होते त्यांच्यापुरतं हे मर्यादित नाही. सर्वजण याच्यामध्ये लेखी सूचना देऊ शकतात. एखादं त्यांना पटत नसेल तर त्याच्यावरती हरकत घेऊ शकतात. तो जो विकास आराखडा आहे त्याच्यातला आपण यमुनानगरचा भाग पाहिला जो रेड झोनमध्ये कसा बाधित होतो. त्याच्यानंतर आपण भोसरीच्या परिसरामध्ये जो रेड झोनचा एरिया बाधित होतो त्या दिघी रेड झोन थोडक्यात तो वेगळा रेड झोन आहे, त्याच्याबद्दल आपण बोललो आहोत. आता जो विषय आहे तो देहूरोड दारुगोळा कारखाना जो आहे त्याच्यापासून दोन हजार यार्डपर्यंत जो एरिया बाधित आहे तो किवळे आणि विकासनगरचा भाग, किवळे आणि विकासनगरचा काही भाग संपूर्ण नाही हा बाधित होतोय. तो कुठून कसा आहे आणि त्या संदर्भात मी सगळे हद्द सांगतो आणि माझ्या मागे तुम्हाला त्या त्याच्यामध्ये पाहायला मिळेल की हा एरिया साधारण कोणकोणत्या परिसरातला आहे. तो रस्ता पाहिल्यावरती जे व्हिडिओ शूट केलेला आहे आम्ही त्याच्यामध्ये पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येईल की हा एरिया त्याच्यामध्ये बाधित होतो. रेड झोन झाला म्हणजे काय, तर रेड झोन हा साधारण दोन हजार तेवीसमध्ये त्या संदर्भातली सूचना निघाली होती लष्कराची. त्यानंतर बैठका बऱ्याच झाल्या, रेड झोन कमी करावा, सोडवावा, हद्द कमी करावी, ती साडेपाचशे मीटरपर्यंत साडेपाचशे यार्डपर्यंत कमी करावी. या संदर्भात झालं, प्रत्यक्षात काही झालेलं नाही. ॲज it is दोन हजार यार्डपर्यंत ती आहे रेड झोनची हद्द. तर देहूरोड दारुगोळा कारखाना हा तसा पासष्ट वर्षापूर्वी बासष्ट वर्षापूर्वी सुरू झालेला आहे. पण तेव्हापासून त्याच्यानंतरच्या काळामध्ये गेल्या वीस बावीस वर्षामध्ये त्या परिसरामध्ये जी लोकसंख्या नंतर वसाहत वाढत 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 गेली, त्याच्यानंतर दारुगोळ्याच्या जवळ कारखान्याच्या जवळपास जे क्षेत्र आहे ते संरक्षित करावं म्हणून लष्कराची सूचना आली. त्याप्रमाणे कारखान्याचा जो भाग आहे, कारखाना जो आहे प्रत्यक्ष तिथून दोन हजार यार्डपर्यंत जो परिघ आहे, असा गोल वर्तुळ आहे तो त्याच्यामध्ये बाधित होतो. तो कोणता काय, पण पिंपरी चिंचवड शहराचा जो भाग आहे जिथपर्यंत हद्द आहे त्याच्यापुरतंच मी आत्ता बोलणार आहे. तिकडे देहूरोड प्रत्यक्षामध्ये त्याच्यामध्ये येतं, त्याच्याविषयी याच्याशी काही बोलण्याचा काही विषयच येत नाही, कारण रेड झोन हा जो या शहर विकास आराखड्याचा भाग आहे त्याच्यामध्ये या पुढच्या काळामध्ये म्हणजे आतापर्यंत नाहीच आहे, कुठली बांधकाम परवानगी मिळत नाही, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मिळत नाही, तिथे कुठली डेव्हलपमेंट करता येत नाही, महापालिका तिथे सुद्धा कुठल्याही प्रकारची विकास कामं विकास प्रकल्प राबवत नाही, म्हणजे शाळा मंडई वगैरे वगैरे सो अँड सो. त्याच्यामुळं रेड झोनचा जो परिसर असतो तो ना विकास झोन ज्याला म्हणतात त्यामध्ये मोडतो. तर हा एरिया नेमका कोणता आहे या संदर्भात तुम्हाला मी सांगतो. त्याची सुरुवात अशी आहे, तुम्ही जर विकासनगरचा जो भाग पाहिला, किवळे विकासनगरचा, तर श्रीनगरचा रोड, श्रीनगर रोडचा काही भाग त्याच्यामध्ये येतो, नंतर किसन खंडू तरस वस्तीचा परिसर, नंतर विजडम इंग्लिश स्कूल परिसर, पुढे प्रगती बी कॉलनी परिसर, दांगट वस्ती, एलोरा रेसिडेन्सी रोड एरिया, नंतर पुढे विकासनगर किवळेचा M B camp, M B camp ज्याला माउंट बेटन कॅम्प, ही सर्वात जुनी झोपडपट्टी आहे साठ सत्तर वर्षापूर्वीची, तो एम बी कॅम्प. नंतर तिथून पुढे Indirapuram housing society, Vrindavan society, Bharat Ratna housing society, Bapdev Nagar, Sai colony, Siddhi colony परिसर, नंतर साई दर्शन सोसायटी, मक्का मस्जिद परिसर, नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, असा एक साधारण तो परिसर जो आहे, म्हणजे साधारण दोन एक पाच सहा हजार घरांचा परिसर असेल, दाट लोकवस्ती एकदम तिथली, पाच सहा हजार घरांचा तो परिसर आहे, म्हणजे साधारण पंचवीस एक हजार लोक त्याच्यामध्ये बाधित होतात हे रेड झोनमध्ये. हा म्हणजे इतर जर रेड झोन पाहिले आपण त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती लोक शहरातली बाधित होतात, ती टोटल लोकसंख्या जवळपास पाच लाखाच्या आसपास आहे. पण हा जो परिसर आहे रेड झोनचा, देहूरोड किवळे विकासनगरचा भाग, तिथे या शहराच्या हद्दीमध्ये येणारी साधारण पाच पंचवीस हजार लोक या रेड झोनमध्ये बाधित होतात की ज्यांना कुठल्याही सुविधा तसं महापालिका तिथे शाळा नाही, रस्ता नाही, मंडई नाही, रस्ता आहे परंतु मंडई किंवा इतर कोणती उद्यान अशा काही सुविधा द्यायची असेल तर महापालिका तिथे देऊ शकत नाही, असा तो परिसर आहे. यापूर्वी या रेड झोनबद्दल गैरसमज फार मोठ्या प्रमाणावरती होते की तो दोन हजार यार्ड अगदी बॉम्बे चौकापर्यंत येतो वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात तसं काही नाही आहे. तो रेड झोन हा फक्त त्या परिघा त्या त्रिकोणी आता जो हद्द सांगितली तुम्हाला विकासनगर किवळेचा जो भाग, त्या काही भागापरता त्या पुरता शहराच्या ह्याच्यात तो मर्यादित, बाकी मग तो देहूरोडचा तिकडचा भाग, देहूरोड कॅन्टोन्मेंटचा भाग, तो परिसर त्याच्यामध्ये येतो. पण त्याच्याविषयी आपण बोलण्यात काही तसं तथ्य नाही आहे. म्हणजे हा रेड झोन काय आहे याची कल्पना तुम्हाला यावी. या पुढच्या काळामध्ये समजा घर खरेदी विक्री करायची असेल किंवा तिथे जागा घ्यायची असेल तर त्या बाबतीमध्ये तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल या पर्टिक्युलर रेड झोनच्या परिघामध्ये. त्यासाठी खास हा विषय केलेला आहे. रेड झोन हा विषय तसा आणखीन डीपमध्ये पाहिला तर फार गंभीर विषय आहे शहरापुरता. तुम्ही रुपीनगर, तळवडे, नंतर तुमचा रुपीनगर तळवडे तो तो जो परिसर संपूर्ण आहे, तळवडेचा भाग अगदी हिंद तळवडे I T पार्कपर्यंत असा भरपूर मोठा एरिया शहराचा हा रेड झोनमध्ये आहे. पण आता हा मी इश्यू घेतला फक्त देहूरोड किवळे विकासनगर पुरता. तुम्ही हरकती सूचना तुमच्या काय असतील त्या जरूर नोंदवा आणि महापालिकेकडे त्या संदर्भात जी मागणी करायची वेळ असते ती आत्ताच असते. जी कायदेशीरदृष्ट्या तुम्ही या विषयावरती एखादं पत्र दिलं तर त्याची नोंद घेतली जाते, नंतर तो आराखडा फायनल झाल्यावरती नंतर त्याच्यात बोलण्यात काहीही अर्थ नसतो. म्हणून किमान या भागापुरत्या नागरिकांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे. लोकप्रतिनिधी जे आजी माजी आहेत, आता आजी तर कोणीच नाही पण माजी नगरसेवक जे आहेत ते या संदर्भामध्ये मोहीम राबवत आहेत की या संदर्भात काय असावं नसावं, हरकती सूचना, रस्ता किती रुंद असावा किती रुंद नसावा वगैरे वगैरे. आता देहूरोड किवळे विकासनगरचा हा जो भाग आहे रेड झोनचा, त्याच्यापुरताच हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.